श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. या राशीचा स्वामी मंगळ आहे. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांशी यांचं जुळत नाही. वृषभ आणि तूळ राशीच्या लोकांशी यांचं कमी जुळतं. बाकी राशीचे लोक यांचे मित्र राशी असतात. वृषभ राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे. मकर आणि कुंभ राशीवाल्यांशी चांगली मैत्री जमते. मिथुन आणि कन्या राशीवाल्यांशी यथातथा जुळते. इतरांशी मात्र त्यांची शत्रुता असते. मिथुन राशी. या राशीचा स्वामी बुध आहे. कर्क रास वगळता इतर सर्वच राशीच्या लोकांशी मैत्री होते. हे कोणाशी शत्रुत्व करीत नाहीत. सगळ्यांशी मैत्री करण्याचा स्वभाव असतो यांचा. कर्क राशी. अतिशय नम्र स्वभाव असतो यांचा. सर्वांशी मैत्रीचे संबंध, कोणाशी शत्रुत्व नाही. परंतु मिथुन आणि कन्या राशीचे लोक यांच्याशी शत्रुत्व करतात. सिंह या राशीचे लोक इतरांशी खूप कमी मैत्री करतात. तूळ, मकर आणि कुंभ राशीवाल्यांशी यांचं शत्रुत्व असतं आणि इतर राशींशी यांचं मैत्री असते. कन्या राशी. कर्क वगळता अन्य राशीच्या लोकांशी मैत्रीचे संबंध. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांशी यांचे समव्यवहार असतात. तूळ राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीचे लोक सिंह, मेष, वृश्चिक राशीच्या लोकांशी शत्रुत्व धरतात. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांशी यांची घनिष्ठ मैत्री असते. वृश्चिक राशी. या राशीचा स्वामी मंगळ. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांशी यांची घोर शत्रुत्व. वृषभ राशीच्या लोकांशी यांची घनिष्ठ मैत्री असते. धनुराशी. मिथुन आणि कन्या राशीचे लोक या राशीच्या लोकांशी शत्रुत्व धरतात. मकर आणि कुंभवाल्यांशी हे सम राहतात. बाकी राशीवाल्यांशी यांची मैत्री असते. मकर राशी. या राशीचा स्वामी शनी आहे. हे लोक सिंह, मेष आणि वृश्चिक राशीच्या लोकांशी शत्रुत्व धरतात. इतरांशी मैत्री असते. कुंभ या राशीचा प्रभाव मकर राशीप्रमाणेच. हे लोक शांत स्वभावाचे असतात. सिंह, मेष आणि मंगळ स्वामी असलेल्यांशी यांचे शत्रुत्व असते. शेवटची आहे ती मीन राशी. या राशीचा स्वामी गुरु आहे. मिथुन आणि कन्या या राशीच्या लोकांशी शत्रुत्व धरतात. मकर आणि कुंभ राशीशी यांचं समप्रमाणात जुळतं आणि इतरांशी यांची मैत्री असते. अशा प्रकारे या राशींच्या मित्रराशी आणि शत्रुराशी आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.